चला तर आज ना माझी सून करणार आहे पाववडा. तर पाववड्याची रेसिपी बघूया आपण. तर हे माझं चॅनल नवीन आहे, तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघायला विसरू नका. जरा सपोर्ट करा. जसा मी जुन्या चॅनलने तुम्हाला सपोर्ट केलेला आहे तसा मला पण तुम्ही सपोर्ट करा. बघा, क्रश करून घातलेला आहे ओवा, मीठ, कोथिंबीर, आणि चटणी. पाववडा करायचा आहे, त्याच्या कोटिंगसाठी हे पीठ आता तयार करत आहे. गव्हा बेसन पीठ आहे हे, आपलं हरभरा डाळीचं पीठ, घरी दळलेलं पीठ आहे बरं का हे. म्हणजे डाळ आणून गिरणीत दळून आणलेलं आपलं घरच्या घरचं पीठ. आता बघा, हे 10 मिनटं आता म्हणजे बाजूला ठेवणार आहे. भिजत घाला, भिजलं की पीठ व्यवस्थित फुलून येतं, म्हणजे व्यवस्थित भिजलं जातं पीठ आणि त्यामुळं पाववडे छान होतात. पाववडा तळून केला तरी चालतो, पण काय होतं, तळल्यानंतर जास्त ब्रेड तेल ओढतो आणि आपल्या तब्येतीसाठी तेल चांगलं नसतं, त्यामुळे आम्ही फक्त डीप फ्राय करणार आहोत. हे बघा, आम्ही फक्त शॅलो फ्राय करणार आहोत पाववडा, कारण तळल्यानंतर ब्रेड जास्त तेल ओढतो आणि ते आपल्या <clears throat> तब्येतीसाठी चांगलं नसतं. तर चला करूया पाववडा.
तुम्हाला हवे तर तुम्ही त्रिकोणी काप आपल्या आवडीनुसार करू शकता.
आता हे तेलामध्ये छानपैकी दोन्ही बाजूनी भाजून घ्यायचं. हे बघा, किती छान असा कलर आलेला आहे. तर असं छानपैकी भाजून घ्यायचं आणि हिरव्या चटणीसोबत किंवा सॉससोबत किंवा तसं जरी खाल्लं तरी चालतं, छान लागतं. तर अशा प्रकारे करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा कसं झालेलं आहे ते. तर हे बघा, तयार झालेलं आहे. तर या खायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका.